मला वाटला रोड चांगला असेल, पण हा तर रोड एकदम बेकार निघाला रे. दादांचं घर पण इथंच आहे, खानावळ पण समोरच आहे. थेट विक्रमगडकडे घेऊन जाणार आहे. हॅलो गाईज, विक्रमगडला माझी व्हिजिट आहे थोडीशी, त्याच्यामुळं एक कॉन्ट्रॅक्टर त्याला भेटायला चाललो आहे. तर रस्ता मार्ग निवडला मी. वाड्याला जाताना खानिवली मार्ग येतो. खानिवलीचा रस्ता पार करून हा छानसा ब्रिज लागला मला. आणि अजून पण इथून पण आपला अठ्ठावीस किलोमीटर रस्ता आहे कुठे जायला, तर विक्रमगडला जायला. मला नदी छान दिसली, पूल छान दिसला, तर मला वाटला का इथे शूट करावा तिकडे जाण्याच्या अगोदर. तरी नदी एवढी स्वच्छ आणि सुंदर आहे ना, तर मी आरपार इथून बघू शकतो पार खोलवरपर्यंत. तर तुम्हाला या साईडचा नजारा पण तुम्ही बघा किती छान आहे. तर की नवीन नवीन ब्लॉगमध्ये आपल्याला काय ना काय पाहायला भेटतं. ही छोटीशी होडी पण आहे बघा, इथून यायला पायऱ्या आहेत. तिकडे स्मशानभूमी. क्लायमेट खूप छान आहे. आणि इकडून आता अठ्ठावीस किलोमीटर विक्रमगडला जायला रस्ता आहे. इकडचा चांगला रस्ता आहे, सुरळीत रस्ता आहे, म्हणून या मार्गाने आलो, खानिवली मार्गे आलो. नाहीतर वाड्या मार्गाने गेलो असतो, थोडासा खडबडीत रस्ता लागला असता आणि ट्रॅफिक जाम पण लागला असता. पण आता तुम्हाला विक्रमगडला काय बघायला भेटलं नवीन ते तुम्हाला दाखवतो. मला इकडचा एक नजारा दिसला तर मला आवरला नाही, तर मला वाटला की इथे थांबवावी गाडी आणि तुम्हाला काहीतरी दाखवावं. तर ती गोष्ट तुम्हाला दाखवतो. गोष्ट म्हणजे छान आहे, आवडेल तुम्हाला. पूर्ण एक झाड आहे, तो पूर्ण गुलाबी फुलांनी बहरला आहे. तर लांबून दिसला मला, तर मला वाटला, इच्छा झाली का तुम्हाला दाखवावा. बघा, तुम्ही बघू शकता माझ्या मागं छानसं झाड, खाली पाकळ्याच पाकळ्या पडल्यात त्याच्या. एक फूल हातात घेऊन बघतो नक्की कसं आहे, त्याचे पेटल्स कसे आहेत. वाव, सुंदर लुक. Wow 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 wow. आता हे पेटल्स तुम्ही बोलत असाल हे खोडले मी, पण याचाच आता फ्लावरिंग इथे त्याच्या बिया वगैरे पडतील आणि परत मग त्याच्यामधून नवीन झाड तयार होईल. It's a प्रक्रिया, नेचर. पण तिकडे गाई म्हशी चरतायत. पूर्ण सरकारी जागा आहे ही, कोणाच्या मालकीची नाही, कोणाच्या हक्काची नाही. तसं नोटीस पण लावलंय बाहेर. चला आता आपण पुढे जाऊया. हा गावाचं नाव दिसतंय इथे, थांबा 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 एक मिनिट. टबले पाडा. मला वाटला रोड चांगला असेल, पण हा तर रोड एकदम बेकार निघाला रे, खतरनाक रोड आहे. सगळे पाणी मारून ठेवलं पण रोड चांगला नाही, पूर्ण खड्डे ना खड्डे अख्ख्या रस्त्याला आहेत. खानिवली गावापासून खराब रोड आहे, बॅड एक्सपिरियन्स. गाव सुंदर आहे, बंगले बंगले मोठे आहेत, पण रस्ताच नाही तर काय अर्थ झाला, अख्ख्या गाड्यांची वाट लागली.
सॅड रे सॅड. विक्रमगड अवघ्या पंधरा किलोमीटरवर आहे. फायनली विक्रमगडला मी पोहोचलेलो आहे. हे बघा, I love Vikramgad तुम्ही बघू शकता ना, ही पूर्ण बाजारपेठ आहे. कॉन्ट्रॅक्टरवर आलोय मी, आता बातचीत करतो आणि भेटतो तुम्हाला. हे सगळं राहू दे बाजूला, आता एवढी भूक लागली ना मला त्या हिशोबाच्या बाहेर. जिथं चांगलं हॉटेल दिसेल ना तिथं आपण गाडी थांबवू आणि लगेच जेवायला बसू. बघूया कुठला चांगला हॉटेल भेटतो का. विक्रमगडला आलो पण माझ्यासाठी हे सरप्राईजिंग होत आहे, कारण की मी झेडपोली एरियामध्ये आलो ना, तर झेडपोली एरियामध्ये ही जिजाऊ संस्थेची लायब्ररी आहे आणि त्याच्यानंतर कॉलेज पण याच एरियामध्ये आहे आसपास. आता कॉलेजजवळ तर मी जाणार नाही, कारण की जाता आता खूप उशीर होईल. पण मला माहीत पण नव्हतं का झडपोली इकडे आहे, पण मी आलो इथे तर मला इकडे लायब्ररी पाहायला मिळाली आणि बोलतात की कॉलेज आजूबाजूलाच आहे. तर खूप छान वाटलं, कारण की माझा मित्र करण जाधव पण इथेच कॉलेजमध्ये शिकला. तर छान मस्त एक्सपिरियन्स होता इथे यायचा. एक हॉटेल चांगला मिळाला, भार्गवी खानावळ. तर बघतो आता, भूक तर लागली मला आणि इकडचं नेचरमध्ये एकदम खानावळ. तर त्यांना विचारू आपण जेवण आहे की नाही, असेल तर जेवण घेऊ. आहे इथे जेवायला चिकन थाली मागवले, मस्त बसू आता इथे निसर्गामध्ये. घर पण आहे त्यांचं आणि समोरच त्यांचा हॉटेल बघा कसं आहे छानपैकी. आई चिकन थाली, अजून काय काय आहे? चिकन थाली आहे, भाकरी आहेत का? संपल्या काय? चपाती पण नाही? हा मग चपाती दे, चालेल. चला आपण चपाती आणि मस्त भात आणि त्याच्यानंतर चिकन खाऊया. थोडेसे हात बीत धुतो आणि नंतर झोक्यावर पण बसू आपण टाइमपास. <laughs> खूप भारी बनवतं यार, <laughs> निवांत एकदम निवांत. दादांचं घर पण इथंच आहे, खानावळ पण समोरच आहे. आता टेस्ट करून मस्त सांगतो. मग आवर्जून इकडं विक्रमगडला जाताना भार्गवी हॉटेलमध्ये या तुम्ही. चिकन थाली आले आपली, आता मस्त टेस्ट करूया. आणि ते दादा बोलले की डाळ पण आहे, तर डाळ आता मागवली, म्हणजे फिक्की डाळ माझी फेवरेट आहे, <laughs> तर ती पण आहेत, तर आता मागवले.
तर खायला सुरुवात करू. मस्त टेस्ट कशी आहे मी शेवटला सांगतो, तोपर्यंत आणि तुम्ही पण नाश्ता पाणी करा काहीतरी आणि आपला चॅनल बघत राहा, व्हिडिओ बघत राहा. चिकन टेस्ट केला मी, अप्रतिम टेस्ट आहे, शपथ सांगतो, खूप छान टेस्ट आहे. भार्गवी हॉटेल जर विक्रमगडला तुम्ही जात असाल ना, आजूबाजूला जे बघणारे असतील तर भार्गवी राईट साईडलाच आहे. विक्रमगडाकडे जाताना तिकडनं येताना लेफ्ट साईड, पूर्ण नेचरमध्ये बनवलेलं आहे आणि जेवणाची टेस्ट पण अप्रतिम आहे. तर तुम्ही आवर्जून इथे व्हिजिट करा. मी त्यांचा नंबर पण खाली टेस्ट टेक्स्टमध्ये टाकतो. आता मी तर इथला नाही, मी कल्याणमधला आहे, पण इथे आलो, मी बघितलं हॉटेल तर भूक लागलेली, पण छान आहे, वातावरण छान आहे, हॉटेलचं जेवण छान आहे, अजून काय पाहिजे. आणि पार्टी वगैरे पण इकडे करायला, बड्डे पार्टी सेलिब्रेशनसाठी पण पोरं इथे येतात, तर तुम्ही पण येऊ शकता. <laughs> छान आहे, व्हिजिट करण्यासारखं आहे. हॉटेलमधूनच तुम्ही सनसेटचा मजा घ्या. झालं जेवण वगैरे झालं, आता एकशे तीस रुपये झाले टोटल. काकांना देतो, ते आता सुट्टे पैसे देतील आणि मग आपण निघूया परत आपल्या घराकडे. तुम्हाला विक्रमगडची मी हिस्ट्री सांगतो. मला दादा भेटले तर त्यांना माहिती आहे का विक्रमगडचं नाव एक्झॅक्ट का पडलं, तर ते तुम्हाला सांगतील बघा आता. दादा काय हो विक्रमगडचं ते नाव का पडलं, म्हणजे विक्रमगड म्हणून?
राजा आहे ना, त्या राजाचा मुलगा होता.
हां हां, राजाचा मुलगा होता. की मुलाच्या नावावरून विक्रम नाव होता, विक्रम मुलाच्या नावावरून तो विक्रमगड असं नाव पडला. आणि त्याची बहीण होती आशा बोलतात, तर तिथे पुढं त्याच रस्त्याला जाताना आशागड म्हणून पण आहे. तर याच रोडवरून म्हणजे जुने आजोबा वगैरे होते ना त्यांचे, त्यावेळी राजा घोडा घेऊन इकडनं विक्रमगडाकडे जायचा. तर अशी ती हिस्ट्री. आणि छान त्या मेजवानी होती, जेवण छान होता, हॉटेल छान होता, खूप मस्त वाटलं भेटलो भेटून. दादा चला बाय.